तर बाबांनो आज आपण काजल लोखंडेला प्रँक कॉल करणार आहे कारण तिनं मागच्या वेळेस तिनं माझी माझा कोमाला कॉल लावून तिनं माझी गंमत केली ती त्यामुळे तिला आता कॉल लावणार आहे आता बघा नुसता काय म्हणते ती हॅलो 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 कोण बोलते तुमचं पिल्लो बोलतोय मी तुमच जीवाच पिल्लू कोण आहे आमच्या जीवाच पिल्लू ओळखत नाही अजून आमचं आयुष्य लांब आहे कुठलं पिल्लू कोण हु एवढे लवकर सराला हे बाबा कोण आहेस तू हा कोण आहेस तू माहित नाही बाबा कोण बोलतय तू तू कोण बोलतेस मग मी एक स्त्री एक मुलगी आणि मराठी भाषेत मातृभाषेत एक मराठी मुलगी बोलते तुला कोण पाहिजे एवढी एवढी एवढे लय इंग्लिश झाडू नकोस तर नीट बोल काय बोल की बाबा कोण आहेस तू बोल की मग <coughs> हा मग मी पण तुला तेच सांगा लावली एवढे लय इंग्लिश झाडू नकोस नीट बोल हा, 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 बोल मग बोलस तू कोण बोलतेस तेच सांग फक्त तुझं नाव सांग मी अश्विनी बोलते तुला कोण पाहिजे हो oh, हो oh, कुठली oh. अश्विनी तू कुणाला फोन लावलायस मग ला hmm? मी अश्विनीच बोलते मी माझ्या नट्टीला फोन लावलाय कुठली तुझी नट्टी काय नाव आहे तुझ्या नट्टीच काय नाव आहे तुझ्या अगे ती माझ्या आवाजावर ओळखते मला लगेच ओळखत असेल बाबा पण मी तुझी नट्टी नाही आहे ना हा मग कोण आहेस तू मी अश्विनी हा लोखंडे बोलते तुला कोण पाहिजे अश्विनी लोखंडे लेस तू कुठलेस तू कुठ राहतेस जमिनीवर राहते महाराष्ट्रात राहते अगे थोबाड तोंडाची नीट सांगते मग थोबाड तोंडाच्या नीट सांगते ना तुला मी जमिनीवर हळू हळू माझ्या घरात राहते हळू ए हळू शिवी काय शिवी बिवे म्हणजे तू कुठला बॉस कलेक्टर तर लागून गेलास काय तुला नशिबी देला तू नाव विचारते तास झालं तर तु ना सांगत नाही सर नशिवी देऊ नको म्हणा अजून तू तू कुठली लागून गेलीस हा मी आहे बाबा मी आहे तू कुठली लागून गेलीस मी माझ्या घरात राजाची राणीच आहे बोल पुढत कुठला राजा होणारा राजा होणारा राजा होणार राजाची राणी मी बस का तुला कोण पाहिजे सांग हा मी एका ड्रायवर बाईक आहे बोल तुला कोण पाहिजे मग मी पण ड्रायव्हरच आहे कुठला ड्रायव्हर आहेस रे तू तुला टू व्हीलर चालवायला येते चालवाल येते का बघा अगोदर ए तर ट्रेक घेऊन फिरतोय मी किती सोळा बोल माझा नवरा वीस टायर घेऊन फिरतोय तो सोळा टायर तर घेऊन फिरायलाच वीस टायरची कोणती गाडी तुझ्या नवऱ्याला भर तीन पेचा नट कुठं असतोय माहितीये का भर निविष्ट आयराचा ट्रक कुठं हा निविष्ट आयर अगे ते कोण तर बसू दे तू तो माझा भाव आहे तुला काय इच्छा राहुली मी तेवढं सांग काय मी तुला काय तुझ्या तुझा नवरा ए थांब तुझा नवरा ड्रायव्हर आहे ना तुझ्या नवऱ्याला इच्छा तीन पेच नट कुठं असते सांग तुला फोन करून सांगते मी नंतर ते सगळं पण आधी तू कोण आहे सांग ना तुला काय करायचंय तू कोण बोलते ते सांग नाही मी तुला सांगितलं की अश्विनी लोखंडे बोलते कुठून बोलते काय बोलते सगळं सांगितलं ना मी सोलापूर मधून अश्विनी लोखंडे बोलते माला, माला तो तो तुला कोण हवं सांग मला मला तुझी बहीण पाहिजे बहीण भाई मला बहीणच नाहीये अग एखादी बक्की असली तरी तर मला नटीजीक कमी माळ आली पण तुझं नाव तर सांगते रे बाबा कोण आहेस तू तुला बहीण आहे ना मला लय बहीण आहे पण लय मैत्रिणी तुला कोण पाहिजे सांग मी एखादी आहे का अठरा रव, अठरा वर्ष पूर्ण कम्प्लीट झालेली आता अठरा वर्ष पूर्ण झाले बोल बाबा काय बोलतोस माझी बहीण माझ्यापेक्षा बारीक आहे तुला कोण पाहिजे हा मग तूच पाहिजे मला अठरा वर्ष कंप्लीट झालेली कुठली बी पूर्ग चालते कुठली पण म्हणजे कुठली बी चालते लग्न झालंय ना बाबा तुझं कोणाचं माझं लग्न झालं असतं तर फोन लावला असतो का तुला तू कशाला फोन लावलास मला पण तू कोण आहे मेन मुद्दा तू कोण आहे सांग ना पण अगे मी काय मला नट्टी पाहिजे मी कोण कोण आहे आहे मी मी तुझी कोण आहे तुला नट्टी बघून देणारी मेन मुद्दा ही आहे मग मी माझ्या नट्टीलाच फोन लावला होता तुला कसा काय लागलाय कोण तुझी नट्टी तुझ्या नट्टीचं नाव सांग बर अगे तुला काय विचार तुझा बहीण आहे

तुला नट्टी माहित नाही का नाही नाही सांगतो का बाळा राजा रे निडबोल स्वतः हॅलो निडबोल राजा हिलो नाही पिल्लू मी काश्मीरला आहे सध्या कळ काय पण असले ढगात गोळ्या मारत जाऊ नको ऐके ऐक तू कॉल कर व्हॉट्सअप ला तुला दाखवतो काश्मीर मधली हवा तुझ्यात काय म्हणलेलं तू मला काय म्हणलेलं कोणा सांग अगोदर तू काय म्हणलीस आता ओंडे गेला आता आताच तू शिवे ऐकून घे फक्त आता माझे टाय का मी पण तुला शिव्या देणार आहे तशाच तू अगोदर कोण आहे सांग नाही तर माझ्या लई शिव्या खाचील बघ जा तू जल तू तू काय माझ्या शिव देतीस तुला कळल मग मी किती शिवाय हा किती शेव देत मी रेटर्न ए जागे झेपऱ्या तोंडाचे काळ्या तोंडाचे बावळ्या तोंडाचे तोंडाला किलो तोंडाला किलो किलो पावडर लावून तोंडाला किलो किलो पावडर लावून हे तुम्ही हा तू मला शिकव आता हा अरे अरे फुगे दाखवत एक डोळा हॅकणार किदरबी दॅकना ऐकून घे तुला काय सांगायलावली तू कने एवढी काय लय हायपाय नाही तोंडाला पावडर लावून फिरते जायची कॉल आली मला मोठत मोठत बॉल आयला बा राजा मला पण शिवाय निडबोल राजा निडबोल मग ऐकून घे मला काय झालंय मी आहे काश्मीर मधी तुला मी काय जोक सांगाल तू मागापासन मग असू दे मी काय करू तू काश्मीर मध्ये आहेस तर अगे पण मला काय झाले माहिती नट्टीची फील लागली आहे म्हणून फोन तुझी एखादी बहीण बीन असली तर माझ्या संग जुळून दे लगीन लावून दे मी तुला माहिती होत का आणि माझा नंबर तुला कोणी दिला तुझा नंबर कोण पिन देऊ दे तुला काय करायचं मी तुला बोलावं लागलो नव काय बोलायला लागलोय तुला बोला लागलो नव माझं असं असं करून दे म्हणून मी काय रिकाम आहे तुझा असं करून आहेस तू रिकाम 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 तू तू रिकाम रिकाम अगे तू स्वतः रिकाम तिकडे जाय चांगला माहित आहे हा मग तुझ सांगाल थोबाड तोंडाची कळ तू तोंड पहिलेच का आरशात जाऊन तोंड दुधा पहिला तोंडाला पीठ लावून फिरते तिथं पावशेर पावशेर

म्हणजे एखादी बहीण बिन असली तर माझं जुळवून दे मला इथे फील व्हायला लागली इथं फील होत नाही तिकडे मध्ये जाऊन आम्हाला काय करायचंय हा बर कोण बोलतोय माहितीये का कोण तू बोलतोय बावळ फिरतंय का नाही सांगा फिरायची पद्धत आहे का नाही भंड्या बोलतोय मी तुला फ्रँक कॉल केला तुम्हाला फ्रँक कॉल केला का हा आता कशी जरली का नाही नीट बोल की म्हणजे तुला एकट्याला येते मजा घ्यायला तुला काय वाटलं तुझा नंबर मला मिळणार नाही असं वाटलं होई हा महाराष्ट्रातल्या कोपऱ्यात कोपऱ्यातनं नंबर ओढकून काढलाय तुझा माझा नंबर सगळ्यांच्याकडे त्यामुळं काय नाही असं आणि तुझ्यासारख्या पूर्गला तर लगेच नंबर देतील माझा पण मागितल्यावर पण मला तुझा नंबर मिळत नव्हता पण मी नंबर कसा ओडकून काढलाय ते मला माहिती आहे चांगलं कस काढला जाऊ दे आता आले ना कोण बोलते ऐकतो आठ तोंडाचे तुझे असू दे मला नट्टी तेवढी जोडून दे की एखादी बस नट्टी बघतो फिरायला आलो सासूबाई फिरायला आलो मी काश्मीरच्या थंडीत नादी नको लागू सासू नाही तर फुल्ला लागले हॅलो हॅलो अरे ती तेव्हा आमच्या संघ एक सासू सासूला घोड लावणारा कार्यकर्ता आहे का सासू सासूला बायकोला घोडं लावत असतो इंस्टाला किंवा बघितलं हा बघितलीच का बरं बरं जाऊ जाऊ दे मी काय म्हणतेस का जोडून एखादीस का जोडून अगे काय तर नटी आता नटी पाहिजेच की आता थंडी दिवस चालू आहेत ब्लॉग बनवतोय काश्मीरला फिरायला गेला मग तेच म्हणतोय ग मला कसे म्हणजे अठरा एकोणीस वर्षाची म्हणजे असं म्हणजे आता लगीनच करायचंय मला डायरेक्ट नट्टी नको आहे मला लगीनच करायचं तुझी बहीण आहे का माझी बहीण तुझी बहीण माझी मी तुझा दाजी जमते नायची मला बहीण का करणार बर की बरोबर तिला तुझ्या तुझ्या बहिणीला नटबीट नाही ना पहिला तर ऑलरेडी नाहीतर इथं नाहीतर इथं मला नाही तसला ना आवडत ना आधी

आता मी पण तुझा प्रँक कॉल केला आता मी पण आता यूट्यूबला सोडत असतो मी सोडत सोडणार आहे मी पण आता हे सगळं रेकॉर्ड करून घेतले मी बी हा तुझे आता जाऊ दे जाता जाता तुला एक देतेस का बहीण कुठली बहिणच नाही बक्की जरा तुझी बहीण माझी मी तुझा दाजी असं तर जमले एखाद्या आपलं माझा बहीणच नाही साली आधी घरवाली <laughs> <laughs> बर होता युट्यूब टाकू का युट्यूब लागून टाक तुझं मी पण टाक रेकॉर्डिंग करून घेतलं तुझं सगळं मी तर किती करुट्यूबला टाकते मी बरं तुला काय मी काय म्हणते मला बहीण देतेस का अजून एकदा अगं तर असेल की मुलगी वे, हा बघ बघ नट्टी बघ चांगली एखादी दणका टॉपचं मॉडेल पाहिजे बीएस सिक्स मधलं मॉडेल पाहिजे काय विषय नाही सिक्स ना, मधलं मॉडेल पाहिजे टॉपचं ती थ्री मधलं तसलं काय करणं गाडी इंजिन काम निघते इंजिन काम निघलेली गाडी कुठली बघू नकोस टॉप च आता परत आता फ्रँक कॉल करते ना तुझं तुझा आवाज माझा आता कानात बसलाय चांगला तू आता साली झालीस माझी त्यामुळ त्यामुळं तुझा आवाज आला की हा बोल तुला मी प्रँक कॉल करूच देत नाही आता आता मी तुला कस भारी फ्रँक कॉल करते बघ आवाज तर कसा काढते म्हातारे बघ हा बे काढ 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 हम्म काशीबाई बनती काही काय चालते काशीबाई बघतेस का ते हॅलो बघते फिडी सगळं घेऊन ये मस्तपैकी मस्त पैकी सगळ्या घेऊन येतो सगळे घेऊन येतो हो हो चालतंय बघ मग टाकाली बघ युट्यूब लागू टाक मग तू साली आहेस ना माझ्या आता ना रे बाबा कोण म्हणलाय मी तुझी साली आहे साली म्हणजे ही चाली आधी घरवाली कोण म्हणलाय तुम्ही तुझ्या कुठला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठेवू काय ठेव ठेव की मग आई ठेव ठेव येऊ काय तोंडाच्या तोंड बघा आधी तोंडाला पावडर लावून फर्स्ट मी जिथत आणि असून मी तुझं काढला मी तुला ओळखले असते रे पण तू नवीन नंबर कॉल केलायस म्हणून मी तुला ओळखले नाही तुला मी कधीच ओळखले असते मी पिन मी पिन आपण चालू आहे त्यामुळे तू आपल्या नादाला लागू नकोस आपण चालू आहे आपल्या पण तू नादाला लागू नकोस बर झालं सांग बर झालं बर झालं सांगली तू चालू आहेस ती कशाला नादाला लागू कुठं तर आणि आंगले डेझर्ट स्कीम आमच्या मला तेवढी काय होय तू मला इतकं नटी बघते तुला पोराचं नाव पण ठेवायला ते हा दे मग लवकर लवकरात लवकर बघ फिलिंग ढागा चालली माझी जाऊ दे तुझी फिलिंग ढागा जाते कुठं पण जाते ठेव कुठला ठेव ठेव ठेव